आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
ज्या लवणासुराचा संहार करण्यासाठी तुम्ही आले आहात त्याच्यासारखा दुसरा वीर आज तिन्ही लोकांमध्ये नाहीये. त्याच्याकडे भगवान शिवानं दिलेल्या दिव्य त्रिशूळाची अशी शक्ती आहे ज्याच्या पुढे दुसरं कुठलंही शस्त्र टिकू शकत नाही. लवणासुराची किती शक्ती आहे ह्याचं उदाहरण देण्यासाठी मी तुम्हाला तुमच्याच एका पूर्वजांची कथा ऐकवतो. राजकुमार शत्रुघ्न, रणनीती सांगते की ज्या शत्रूशी युद्ध करायचं असतं त्याचे बलाबल, त्याच्या साऱ्या शक्ती आणि त्याच्या दुर्बळ गोष्टी यांचा आधी अभ्यास केला पाहिजे आणि मगच त्याच्यावर आक्रमण केलं पाहिजे. ज्या लवणासुराचा संहार करण्यासाठी तुम्ही आले आहात त्याच्यासारखा दुसरा वीर आज तिन्ही लोकांमध्ये नाहीये. त्याच्याकडे भगवान शिवानं दिलेल्या दिव्य त्रिशूळाची अशी शक्ती आहे ज्याच्या पुढे दुसरं कुठलंही शस्त्र टिकू शकत नाही. लवणासुराची किती शक्ती आहे ह्याचं उदाहरण देण्यासाठी मी तुम्हाला तुमच्याच एका पूर्वजांची कथा ऐकवतो. बऱ्याच पूर्वी अयोध्येत सूर्यवंशाचेच आपले महान पूर्वज राजा मानधाता राज्य करत होते. त्या परमवीर आणि महातेजस्वी राजाने आपल्या पराक्रम आणि शौर्याने साऱ्या लोकांवर विजय मिळवला होता. शेवटी आपली अपार कीर्ती आणि यश वाढवण्याच्या लोभात राजा मानधाताने देवतांचा राजा इंद्रावर आक्रमण करण्याचे ठरवले. ह्यामुळे तो स्वर्गापर्यंत आपल्या राज्याचा विस्तार करणार होता. जेव्हा इंद्राला हे समजलं तेव्हा तो मनात घाबरला आणि देवतांचे गुरु बृहस्पती यांना शरण गेला.